News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
10 डिसेंबर हा जागतिक मानवाधिकार दिन म्हणून सर्वत्र साजरा करण्यात येतोय. जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त 10 डिसेंबर रोजी देहूरोड इथं ह्यूमन राईट्स असोसिएशन फॉर protection या संघटनेच्या वतीनं जागतिक मानवाधिकार दिन साजरा करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष MD Chaudhari यांनी प्रतिमेचं पूजन केले. त्यानिमित्त श्री चौधरी यांनी मानवाधिकार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. संविधानानं दिलेला अधिकार, हक्क आणि कर्तव्य याची सर्वांनी जाण ठेवून संविधानानं दिलेल्या अधिकाराचा काटेकोरपणे पालन करावं असं सांगितलंय. यानिमित्त ह्युमन राईट्सचे पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन गाडे पाटील, the journalist असोसिएशनचे अध्यक्ष रामदास भाऊ ताटे, संघटनेचे देहूरोड शहर प्रमुख विजय पवार, मानव आधारचे उपाध्यक्ष बाबू हिरमेटकर, मनसे उपाध्यक्ष मोजेस दास, ज्येष्ठ पत्रकार अशोक कांबळे व ह्युमन राईट्स संघटनेचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष रज्जाक भाई शेख उपस्थित होते.
देशात, अंतर्गत देशात होत असणारी भांडणं की त्यावेळेला एक असा एक कायदा करायला लागला की तिथे मानव अधिकारचं तिथं हनन होणार नाही, अशा पद्धतीचा 1950 साली संयुक्त राष्ट्र सगळे एकत्र येऊन जेनिवा या देशामध्ये एक परिषद झाली, राष्ट्रीय परिषद झाली आणि जागतिक लेवलला राष्ट्रीय परिषद झाली. त्यामध्ये जगातले सगळे राष्ट्र एकत्र आले आणि त्या ठिकाणी 10 डिसेंबर 1947 रोजी, 10 डिसेंबर 1950 रोजी आपला हा मानवाधिकार दिवस म्हणून साजरा करण्यात आला. एक मसुदा साजरा करण्यात आला. त्या मसुद्यामध्ये मानवाधिकाराचं ज्या ज्या ठिकाणी उल्लंघन होत होतं, ज्या ज्या देशामध्ये उल्लंघन होत होतं, त्या ठिकाणी मानवाला मानवासारखं राहण्यासारखं, माणसासारखं जगण्यासाठी कशा पद्धतीचे कायदे करावे, अशा पद्धतीचा तो मसुदा तयार करण्यात आला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या शिकवणीनुसार संविधानमध्ये ज्या काही आपल्या मूलभूत हक्क, आपले मूलभूत अधिकार आणि त्याचप्रमाणे मूलभूत कर्तव्य याची जाणीव करून देण्यासाठी खरं तर आजचा हा दिवस हा सर्वत्र उत्साहाचा आणि आनंदाचा मानला जातो. खरं तर आज आपण बघतोय की माणसा माणसामध्ये होत असणारे तिढे, माणसा माणसा समाजा समाजामध्ये होत असलेले तिढे, त्याच्यात कुठेतरी त्याच्यावरती एक वेगळा निर्बंध राहिला पाहिजे आणि प्रत्येकाचा अधिकार, प्रत्येकाचा हक्क मिळाला पाहिजे. आता तुम्ही बघितले 50% 50% स्त्रियांना आज अधिकार दिलेला आहे. आपल्या देशाचे राष्ट्रपती एक महिला आहे. महिलांना सुद्धा 50% आरक्षण आज आपण दिलेलं आज बघतो. हे कुणाची ताकद आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाची ताकद आहे. आणि पूर्ण मानवाधिकार हा पूर्ण संविधानावरती आज चाललेला आहे. म्हणून मला आजच्या दिनासाठी हा आपल्यासाठी आजचा हा दिवस आहे. प्रत्येक मानवासाठी आजचा दिवस साजरा केला पाहिजे आणि माणसा माणसामध्ये सामाजिक बांधिलकी जपली पाहिजे. प्रत्येकाने आपला मानवाधिकार हक्क जपून त्या पद्धतीनं वागलं पाहिजे. अशा पद्धतीचा शुभसंदेश मी आजच्या या दिनानिमित्त या ठिकाणी देत आहोत. ह्यूमन राईट असोसिएशन फॉर protection या संघटनेच्या माध्यमात आज या ठिकाणी अनेक संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या वतीनं मी आज सगळं मानवाधिकारच्या दिवसाच्या निमित्त आपल्या देशातील जेवढे जनता आहे त्यांना मी आजच्या या मानवाधिकारच्या शुभेच्छा देतो आणि याच ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.